नमस्कार, मंजुषा's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पावभाजी.
आज आपण बनवणार आहे पावभाजी. आपल्या घरात काही कार्यक्रम असला, काही असला तेव्हा आपण बनवतो, तर पावभाजी ही खूप छान आयडिया आहे. तर 10 ते 12 जणांसाठी पावभाजी बनवण्याचं साहित्य म्हणजे आता इथे आपल्याला कुकरमध्ये लावायचं आहे. तर इथे आपण 5 बटाटे घेतलेले आहे, 4 टमाटर आणि वाटाणे आणि 1 वाटी डाळ. 500 ग्रॅम आहे बटाटे आणि म्हणजे अर्धा किलो, आणि 200-250 ग्रॅम हे वाटाणे आहे आणि 1 वाटी डाळ आहे. आता बटाटे छान आपण शिलून घेतले, कापून घेतले जाडसर.
आता कुकरमध्ये आपल्याला बटाटे, वटाणे आणि फुलगोबी असेल तर फुलगोबी शिजायला टाकायची आहे आणि त्याचसोबत तुरीची डाळही टाकायची आहे. तुरीची डाळ वगैरे सर्व आपण छान स्वच्छ असं धुवून घेतलेलं आणि मग टाकलेलं आहे. आणि प्लीज जर तुम्ही अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.
इथे एक तांब्या पाणी टाकलेलं आहे आपण आणि 1 ग्लास पाणी म्हणजे 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे मोठे. थोडं तेल टाकायचं. याचं सर्व साहित्य, पावभाजीचं सर्व साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, प्लीज बघून घ्या. गॅस ऑन करून कुकर ठेवून द्यायचं आणि 4 ते 5 सिट्ट्या होऊ द्यायचं, जास्त होऊ द्यायचं असते कारण बटाटे ते. मिरच्या आहे इथे 15 ते 16, तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. जर कोणी तिखट कमी खात असेल तर, आणि जास्त खात असाल तुम्ही तिखट तर जास्त घ्या. आणि एक मोठा तुकडा आहे अद्रकचा आणि 10-12 लसूणच्या पाकळ्या आहे. ते आपण आता मिक्सरमध्ये याची पेस्ट बनवून घेऊ. बघून घेऊ, छान शिजलेल्या आहेत भाज्या. महत्त्वाची गोष्ट ही इथे की आपण फुलगोबी वापरलेली नाही आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता. इथे 200-250 ग्रॅम फुलगोबी याच्यातच टाकायचं आहे बटाट्यामध्ये कुकरमध्ये शिजण्यासाठी. असं काही नाही, फुलगोबी नसेल तरीही आपली भाजी खूप स्वादिष्ट बनेल, ती ऑप्शनल आहे. असं मॅश करून घ्यायचं आहे. 12 जणांसाठी बनवत आहे आपण ही भाजी. अंदाजानुसार तेल टाकायचं, साधारण एवढं तेल टाकल्यानंतर कांदा टाकायचा आहे. 2 मोठे कांदे घेतलेले आहे आपण, छान बारीक चिरलेले आहे त्यांना. 3ही घेऊ शकता आपण जर छोटे असले तर, पण मोठे मोठे 2 आहेत हे. आता कांदा छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांद्याने इथे रंग बदलवलेला आहे, जास्त आपल्याला करपू द्यायचं नाही आहे. आणि इथे आपण 4 टमाटर आहे ते बारीक चिरलेले आहेत, ते टाकायचे आहे.
आणि इथे टमाटर आपल्याला छानपैकी असे होऊ द्यायचे आहे कांद्यासोबतच. खूप स्वादिष्ट भाजी बनते ह्या अंदाजानुसार केली तर. खूप सोपी रेसिपी आहे. केव्हा केव्हा असं वाटते पावभाजी बापरे, पण खरंच इतकी सोपी आहे ना पावभाजी करायला, लगेच बनते. आणि जर आपल्याकडे 10-12 कोणी पाहुणे वगैरे आले तर आपण लगेच बनवू शकता. काही बर्थडे पार्टी असली, लग्नाचा वाढदिवस वगैरे असला तर लगेच आपण बनवू शकता. आमच्या घरी तर आज पावभाजीचा बेत बनत आहे. <laughs> सर्वांना आमच्या घरी खूप आवडते पावभाजी, फेवरेट आहे सर्वांची. आता आपलं झालेलं आहे इथे टमाटर आणि कांदा छान. आता मिरचीची पेस्ट आहे ही, ती टाकलेली आहे आपण. खरंच मनापासून स्वयंपाक बनवला, आनंदाने बनवला तर त्याच्यात काही आपण एक साहित्य कमीही टाकलं तरीही तो खूप छानच बनतो, स्वादिष्टच बनतो. अद्रक लसूणची पेस्ट, वा काय सुगंध येत आहे. लाल मिरची पावडर 3 चमचे, हे बघा 3 चमचे टाकत आहे आपण. 2 चमचे पावभाजी मसाला, छान मिक्स करून घ्यायचा. हे शिजवले सगळं डाळ आणि व्हेजिटेबल आपण आता कढईमध्ये टाकून घेऊ. हे टाकायचं आहे अंदाजानुसार, आपल्याला किती घट्ट पाहिजे किती पातळ पाहिजे तसं बघायचं. इथे आपण हे ग्लास 5 ग्लास टाकलेले आहे भाजीमध्ये पाणी. 10 जणांची 12 जणांची भाजी बनवत आहे आपण इथे. तर तुम्ही बघा तसं घट्ट तुम्हाला पाहिजे तसं पातळ पाहिजे, पण मी इथे 5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. हळद, चवीनुसार मीठ. तुम्ही घट्टसुद्धा बनवू शकता, पण आमच्याकडे ही भाजी सहसा अशीच बनवता. कोथिंबीर घालायची आहे. आणि भाजीला थोडा गतका येऊ द्यायचा छानपैकी. तर तयार आहे पावभाजी. तुम्ही सुद्धा बनवा ह्या अंदाजाने, तुमची सुद्धा खूप स्वादिष्ट भाजी बनेल. बनवून तर बघा. Thanks for watching my video. Thank you. तूप टाकायचं. तावा गरम झालेला आहे, तूप टाकायचं आणि असे पावा शेकायचे आहे आपल्याला वरतून तूप टाकून.
किती छान बेत आहे, मस्त. काढून घेऊ आता आपण. मस्तपैकी झालेल्या आहेत त्या, कुरकुरीत अशा. मुलं केव्हाच्या वाट.
हे तयार आहे पावभाजी डिश.